नवरात्र उत्सव काही दिवसावरच आल्याने कर्णपुरा येथील तुळजाभवानी मंदिर परिसरात उत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. मंगळवारी नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत असून महिषासुरमर्दिनीच्या स्वागतासाठी शहरातील विविध मंडळांनी जय्यत तयारी सुरू केली आहे. औरंगाबादकरांचं कुलदैवत असणाऱ्या कर्णपुरातील तुळजाभवानी माता मंदिरात यानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. नवरात्र उत्सव काळात कर्णपुऱ्यात भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी करत असतात. या प्राचीन मंदिरासंदर्भात एक पौराणिक कथा अशीही सांगितली जाते की हे मंदिर राजा कर्णसिंगने आपल्या मुलीसाठी बांधले होते, म्हणूनच हा परिसर karnapura या नावाने ओळखला जातो. कर्णपुऱ्यात नवरात्र उत्सव काळात मोठी यात्राही भरते. अनेक विक्रेते आपल्या वस्तूंची विक्री करण्यासाठी या परिसरात विविध वस्तूंचे स्टॉल लावतात. Aurangabad शहरासह आसपासच्या गावातील भाविकही या काळात दर्शनासाठी karnapura येथे मोठी गर्दी करतात.
Twenty-nine seconds.